आज साताऱ्यातील जिल्हा परिषद मैदान येथे उभारण्यात आलेल्या महर्षी विठ्ठल रामजी शिंदे नगरीमध्ये पंचवीसाव्या ग्रंथ महोत्सवाचे प्रख्यात ग्रामीण साहित्यिक व बा बोधे यांच्या हस्ते प्राचार्य यशवंत पाटणे, कार्यवाह शिरीष चिटणीस, प्रदीप कांबळे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन झाले. तत्पूर्वी सकाळी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या समाधी परिसरातून सजवलेल्या पालखीतून ग्रंथदिंडी काढण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून ग्रंथपूजा करत ग्रंथदिंडीला प्रारंभ करण्यात आले. या दिंडीत विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. दिनांक सात, आठ, नऊ आणि दहा पर्यंत साताऱ्यात या ग्रंथ महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून या ठिकाणी विविध प्रकाशकांनी आपल्या पुस्तकांचे स्टॉल उभारले आहेत. या संपूर्ण महोत्सवात रसिक सातारकरांना मान्यवरांची व्याख्याने, कथाकथन, सांस्कृतिक कार्यक्रम व कवी संमेलनाचा आनंद घेता येणार आहे. त्याचप्रमाणे जगविख्यात लेखकांची खरेदीही करता येणार आहे, तीही सवलतीच्या दरात. तर तमाम सातारकर नागरिकांनी या महोत्सवास भेट द्यावी असे आवाहन कार्यवाह शिरीष चिटणीस यांनी केले आहे.
आजची पिढी पुस्तकांना सोडून मोबाईल मोबाईलमध्ये जास्त इंटरेस्ट आहे त्यांचं, तर त्यांनीसुद्धा ह्या ग्रंथ महोत्सवात यावं आणि पुस्तकं वाचावी, कारण त्यामुळे आपली बुद्धी चांगली होते. आणि मोबाईलमुळे जास्त करून आहे ना मुलांची मुलींची बुद्धी आत कमी होत आहे, त्यांचं जे विचार करण्याची क्षमता आहे ते कमी होत आहे. तर मला असं वाटते की येथे येऊन त्यांनी आपले पुस्तकं आवडीची घ्यावी, त्यातून काही शिकावे आणि आहे ना ते दुसऱ्यांना द्यावे.
त्या पुढाकारातून होत असलेल्या ग्रंथ महोत्सवाचे आजचे अध्यक्ष प्राध्यापक बोधे सर, मंचावर असलेले सर्व सन्माननीय माझे सहकारी मानेसाहेब आणि मोठ्या संख्येने सकाळपासून सर्व सन्माननीयांची वाट पाहत बसलेले सर्व ग्रंथप्रेमी नागरिक, विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मी प्रथमतः आपल्या सर्वांची क्षमा मागतो, आपली दिलगिरी व्यक्त करतो की मला सकाळी येणं अपेक्षित होतं, परंतु मी पाटणे सरांना सुरुवातीपासून सांगत होतो की आमचा कुठलाही भरवसा तुम्ही धरू नका, कारण आम्ही दिलेली वेळ पाळूच याची काही गॅरंटी नाही, कारण आम्हाला अनेक लोक त्या त्यावेळेस बैठका असतील, मिटिंग्ज असतील किंवा ह्यांना बोलवतात आणि त्या बऱ्याच वेळेस टाळता येत नाहीत आणि त्या टाळता आले नाहीत की एकदा बाहेर कार्यक्रमासाठी दिलेली वेळ पाळताच येईल असं काहीही नाही. परंतु मोठ्या मनाने आपण आम्हाला परत यायला परवानगी दिली आणि आपण थांबून राहिला त्याबद्दल मी आपले आभारही व्यक्त करतो. पाटणे सर सुरुवातीला म्हटलं की खूप मोठा आधार आम्ही दिलेला आहे.
दहा महिन्यात कुठला आजार असा दिला आम्ही की याच्यामुळे कार्यक्रम व्हायला लागलाय? तुमच्या मनाचा मोठेपणा आहे तो. तुम्ही मागच्या पंचवीस वर्षापासून हा ग्रंथ महोत्सव करताय, त्याच्यामुळे जिल्हाधिकारी आला काय, गेला काय, कोण असला काय, नसला काय, सातारकर हे ग्रंथप्रेमी आहेत आणि तुमच्या पुढाकारातून हा ग्रंथ महोत्सव होतोय. त्याच्यामुळे तुमचं सर्वप्रथम तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो की तुम्ही सातारकरांच्या सेवेमध्ये हा ग्रंथ महोत्सव दरवर्षी भरवता आणि आमच्या पुढच्या पिढीला, विद्यार्थ्यांना एकदम चांगली पिढी घडवण्यासाठी तुम्ही एक हातभार लावत आहात. तुम्ही एक प्रकारे शासनाचंच काम करत आहात, त्याच्यामुळे शासनाच्या वतीने मी तुमचं खरं तर आभार मानणं जास्त उचित होईल. आज खरं तर त्रिवेणी संगम आहे, तीन योग आहेत. आपण सर्वजण ज्यांना आदर्श मानतो, ज्यांच्या जीवन कार्याकडे बघून आपण वाटचाल करतो, त्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सातारामधल्याच प्रतापसिंग हायस्कूलमध्ये जो प्रवेश घेतलेला होता त्या प्रवेशाची तारीखसुद्धा सात नोव्हेंबर आहे आणि राज्य शासनाने हा दिवस विद्यार्थी दिन म्हणून साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. आज सकाळी त्याही ठिकाणी कार्यक्रम होतं, माझे सहकारी मानेसाहेब त्या कार्यक्रमाला जाऊन त्या ठिकाणी ग्रंथ प्रदर्शन होतं, त्याचं उद्घाटन करून आलेले आहेत. हे सांगण्याचं कारण असं आहे की शिक्षणामधून काय होऊ शकतं हे महात्मा ज्योतिबा फुले यांनी पण सांगितलेलं आहे आणि प्रत्यक्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्याकडे जर आपण बघितलं तर त्यांच्यासारखं मोठं उदाहरण शिक्षणातनं मोठं झालेलं आपल्याला दुसरं दिसणार नाही. भावी पिढीला हे आवर्जून सांगण्याची आवश्यकता यासाठीच आहे की बऱ्याच वेळेस आपण चेष्टेमध्ये म्हणतो की शिकून काय होतंय, तर शिकून काय होतंय यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एवढं चांगलं उदाहरण दुसरं कुठलंही असणार नाही. ज्या माणसांनी एवढ्या मोठ्या खंडप्राय देशाला घटना दिली ती त्या केवळ शिक्षणामुळे मिळाली, त्यांना जन्मामुळे ती घटना लिहिण्याचा अधिकार मिळालेला नव्हता. शिक्षणाने त्यांनी तो अधिकार मिळवलेला होता आणि त्याच्यातून त्यांना तो अधिकार इतरांना द्यावा लागला आणि भारताला एक सगळ्यात चांगली, जगातली सगळ्यात चांगली लिखित स्वरूपातली घटना मिळालेली आहे. आणि म्हणून आपण सर्वजण त्यांच्या ऋणात आहोत आणि त्यांचं नाव आपल्याला प्रत्येक दिवशी, त्यांची आठवण, त्यांचं नाव आपल्याला प्रत्येक दिवशी घ्यावं लागतंय.
मी जेव्हा हायस्कूलमध्ये गेलो ना, फार चांगले शिक्षक आमचे के बी जाधव, आमच्या पाटणे सरांना माहिती आहेत. के बी जाधव त्यांना जर कविता लिहून दिली ना तर के बी जाधव सुंदर हस्ताक्षर असणाऱ्या शिक्षकाला बोलवत, ती कविता उतरून काढत आणि शोकेसमध्ये लावत. ही विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणं शिक्षकांचं काम आहे. पण दुर्दैवानं प्राथमिक शाळेमध्येच हे व्हायला हवं. आमच्या सुदैवानं ते हायस्कूलमध्ये झालं, हे लक्षात घ्या. तेव्हा उत्तम उत्तम पुस्तकं मिळवावी, ती वाचावी, ते समजून घेतलं पाहिजे हो. आपल्याकडे काय झालंय, ग्रंथ महोत्सव फार कमी भरतात.
सातारा शहरात भरणारा हा ग्रंथ महोत्सव आणि पुण्यामध्ये भरणारा ग्रंथ महोत्सव, बाकी दिल्लीमध्येच भरतो तो विविध भाषांचा असतो, पण आपल्या भारतामध्ये सगळ्यात मोठा ग्रंथ महोत्सव हा कलकत्त्याला भरतो आणि तो उद्या जानेवारी महिन्यात अठ्ठावीस तारखेला भरणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, तो महोत्सव कोण भरवतं? बंगालच्या मुख्यमंत्री, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री त्या भरवतात. त्या स्वतः लेखिका आहेत, हे बऱ्याच लोकांना माहीत नसावं. त्यांनी एकशे एकोणीस पुस्तकं लिहिलेत आणि उद्या अठ्ठावीस जानेवारीला त्यांच्या बारा पुस्तकांचं प्रकाशन आहे. तिथं एक महिला मुख्यमंत्री, ती उत्तम लिहिते, पण त्याचं कौतुक कोणी करताना दिसतं का हो? आपल्याकडचे राजकारणी हे बारा महिने कुस्त्याच्या फडावर वावरल्यासारखे वावरतात, हे लक्षात घ्या. कधी कधी वाटतं त्यांचा आणि बुद्धीचा संबंध कितपत आहे शंकाच वाटते. पण मला तरी आता महाराष्ट्रात कोणी लेखन करताना दिसतो आहे असं नाही. एक काळ आपल्याकडे होता, पंडित जवाहरलाल नेहरू एकोणीसशे अठ्ठेचाळीसला पंतप्रधान झाले. पहिलं पत्र कुणाला लिहिलं? पहिलं पत्र सॉमरसेट मॉम, इंग्रज लेखक सॉमरसेट मॉम त्याला लिहिलं. त्यात लिहिलंय, मी आता भारताचा पंतप्रधान झालो आहे, आठ ते दहा दिवसामध्ये मी लंडन शहरात येणार आहे. आज जो काही मी आहे तो तुमच्यामुळं आहे. माझी जडणघडण होण्यात ज्यांचा वाटा आहे त्यात तुमचा वाटा फार मोठा आहे. मी केम्ब्रिज विद्यापीठात चाळीस वर्षापूर्वी शिकत होतो. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हे लिहिलंय. मी केम्ब्रिज विद्यापीठात चाळीस वर्षापूर्वी शिकत होतो तेव्हा तुमचं पहिलं व्याख्यान ऐकलं. मग तुमची पुस्तकं वाचण्याची मला चटक लागली. मी पुस्तकं वाचली, तुमची व्याख्यानं ऐकली. आज जो काही मी आहे त्यात तुमचा फार मोठा वाटा आहे आणि माझ्या आवडत्या लेखकाला भेटायला मी येणार आहे. हे पत्र सॉमरसेट मॉमच्या हातात पडल्यानंतर त्यांनी एक पत्र लिहिलं. त्यात लिहिलं, आपण एका देशाचे पंतप्रधान आहात. माझ्यासारख्या खेड्यात राहणाऱ्या लेखकाला आपल्यासारखा एका देशाचा पंतप्रधान, एवढ्या मोठ्या देशाचा पंतप्रधान मला भेटायला येतो, हा माझा आदरच आहे असं मी समजतो. पण साहेब, आपण एवढे कष्ट घेऊ नका. तुम्ही ज्या सॉमरसेट मॉमला पाहिलं, ज्याची पुस्तकं तुम्ही वाचली, त्याच्यापैकी आता काहीच शिल्लक राहिलं नाही. फक्त हाडांचा सापळा उरलाय. कोणी सांगावं, आपण येईपर्यंत या जगात मी नसे नाही.
हे पत्र नेहरूंना मिळाल्यानंतर नेहरूंनी लगबग केली. लंडन शहरातली काही कामं आटपून ते खेड्यात गेले, पण तिथं सॉमरसेट मॉमच्या फोटोचंच दर्शन घ्यावं लागलं, हे लक्षात घ्या. पण एका देशाचा पंतप्रधान भेटण्यासाठी इतक्या लांब जातो असा चमत्कार कुठं घडत नाही, हे लक्षात घ्या. मी मगाशीच म्हटलं, अलीकडं काय झालंय आपल्याकडं, भाषिक अस्मितेला महत्त्वच देत नाही कुणी. महत्त्व भाषेला द्या, भाषेवर प्रेम करा, ग्रंथावर प्रेम करा. आपल्याकडं भाषिक अस्मितेपेक्षा धार्मिक अस्मितेला दिल्लीत बसलेले लोक खतपाणी घालतात, हे सगळ्यात भयानक आहे, हे लक्षात घ्या. भाषिक अस्मितेलाच प्राधान्य दिलं पाहिजे आणि धार्मिक अस्मिता ही बाजूला ठेवली पाहिजे. अठरा पगड जातीची माणसं एकत्र येतात, गुण्या गोविंदाने नांदतात, बोलतात, त्यांच्यामध्ये संवाद होतो, हे माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. तेव्हा मी तर असं म्हणून एक काळ असा होता, महात्मा गांधी काय, पंडित जवाहरलाल नेहरू काय, बॅरिस्टर नाथ पै काय, एस एम जोशी काय, त्या काळात बहुतेक सगळे लिहिणारे लोक होते, विचारवंत लोक होते. आता दुर्दैवानं ती पोकळी जाणवते आपणाला की खरंच जावं आणि एखाद्याचं पुस्तक विकत घ्यावं आणि ते मनापासून वाचून त्यांना काही कळवावं. तुम्हाला एक उदाहरण देतो. पुण्याला एस पी कॉलेजमध्ये एक विद्यार्थी शिकत होता. पांढरा शर्ट, पांढरा पायजमा आणि डोक्यावर थोडी लालसर टोपी घालून तो मधुकाका कुलकर्णींच्या बुकस्टॉलवर जाऊन बसायचा, पुस्तकं वाचायचा. <clears throat> त्याला पाहिजे होतं डॉक्टर राधाकृष्णन यांनी लिहिलेलं कल्की, पण कल्की काही मिळालं नाही. कल्कीचं भाषांतर संस्कृतीचे भवितव्य या नावानं साने गुरुजींनी केलं होतं. ते पुस्तक त्या मुलाला दिलं. तुम्हाला खरं वाटणार नाही, सहा दिवसात सव्वाशे पानाचं पुस्तक त्यांनी पाठ म्हणून दाखवलं. मधु काकांनी कौतुक केलं आणि मधु काकांना तो म्हणाला, मुला मला इंग्रजीतलं कल्की हवं आहे. त्या काळात आपल्याकडचे नेते ग्रंथ लिहित, पण त्यांचं प्रकाशन तिकडं इंग्लंडमध्ये होत असे. कल्की पुस्तक सहा महिन्यानंतर आलं, ते त्या मुलाला दिलं, तेही सव्वाशे दीडशे पानाचं पुस्तक या मुलानं पंधरा दिवसात तोंडपाठ करून टाकलं आणि म्हणाले, घ्या माझ्याकडून म्हणून. तेव्हा मधु काका म्हणाले, बापरे, तुला ही कसली प्रतिभाशक्ती लाभलेली आहे, तुझी स्मरणशक्ती कमालीची तल्लक आहे. तो मुलगा म्हणाला, मला आता पंडित जवाहरलाल नेहरूंचं डिस्कवरी ऑफ इंडिया हवंय. आणि इंग्लंडवर प्रसिद्ध झालं, इंग्लंडमध्ये प्रसिद्ध झालं ते पुस्तक जेव्हा त्या मुलाला मिळालं, तो आनंदानं नाचू लागला आणि दीड महिन्यात सहाशे पानांचं पुस्तक पाठ करून टाकलं.
असा तो मित्रांना पुढे उभा करायचा आणि म्हणायचा, मी म्हणतो तुम्ही ऐका आणि पुस्तकात पहा, एक शब्दही इकडचा तिकडं नाही. तोच मुलगा मोठा झाला आणि पुढे प्राचार्य शिवाजीराव भोसले म्हणून महाराष्ट्रानं त्यांना डोक्यावर घेतलं. आमचे कर्मवीर अण्णा त्यांना घेऊन फलटणला गेले आणि मालोजी राजांना म्हणाले, वटवृक्षाची फांदी आणली, तुमच्या दारात लावा, कॉलेजच्या दारात लावा, कुणी सांगावं याचा वटवृक्ष होईल. इमारत बांधल्यावर यशवंतराव चव्हाण आले उद्घाटनाला आणि ते म्हणाले, ही वट ही वटवृक्षाच ही वटवृक्ष नाही, हे पारिजातकाचं झाड आहे. आणि एक लक्षात ठेवा राजे, या पारिजातकाची फुलं फुलं फलटणच्या अंगणात न पडता महाराष्ट्राच्या अंगणात पडतील. आणि आश्चर्य म्हणजे यशवंतरावांचे शब्द खरे ठरले, हे लक्षात घ्या. कधी कधी असं वाटतं उत्तम पुस्तकं तुमच्या ज्ञानात भर घालतात, तुम्हाला जगायला लागणारं फार मोठं बळ तुमच्या रक्तात पेरण्याचं काम ही पुस्तकं करतात. तेव्हा इथं भरपूर बुकस्टॉल वगैरे लागलेले आहेत, आपण चांगली चांगली पुस्तकं विकत घ्या. फार सुंदर पुस्तकं काढली जातात. योगायोगानं ज्यांनी माझं आत्मचरित्र छापलं ते आमच्या सुनीता राजे पवार इथं उपस्थित आहेत. महामंडळाच्या कार्यवाह पदावर त्यांची निवड झाली, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही म्हणाल मग इतके दिवस पत्र नाही का पाठवलं? खरंच नाही पाठवलं, त्यांना माहीत आहे मी मोबाईलच वापरत नाही ना, त्यामुळं मोबाईल फोन करण्याचा प्रश्नही येत नाही आणि पत्र पाठवायला तेवढी वेळही मिळाली नाही. याचं कारण मी दिवसभर काय करतो आमच्या सौभाग्यवतींना विचारा. मी आजही रोज आठ तास वाचतो, आजही मी टिपणं काढतो आणि एवढंच नाही, दिवसभर मी स्वतःला अभ्यासात गुंतवून घेतो. आणि कुठं व्याख्यान आलंच, अलीकडे येतच नाही, कधीतरी चार सहा महिन्यातून एखादं तरच व्याख्यानाला जातो, अन्यथा अभ्यासाने आपण.